नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की दोन हजार सव्वीस मध्ये प्रधानमंत्री आवास योजने या योजनेमध्ये च्या नियमामध्ये काय बदल झालेला आहे का? तर यामध्ये एक बदल झालेला आहे. तो बदल असा आहे की तुम्ही जर एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतर जमीन खरेदी केली असेल आणि त्यावर तुम्ही जर प्रधानमंत्री आवास योजनेचा टू पॉईंट झिरो ज्या योजनेचा तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वी ज्या जमिनी घेतल्या आहेत किंवा ज्या जमिनीची तुम्ही मालकी हक्कदार आहात तेव्हाच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर ज्यांनी या जमिनी घेतल्या आहेत तर ते या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. तर असा एक नियम आहे. आता फक्त जमीन असणं पुरेसे नाही, ती जमीन रेसिडेन्शियल एरियामध्ये असावी, नगरपालिकेत नोंदणीकृत असावी, तुमच्या नावावर किंवा पत्नीच्या नावावर असावी. आता यासाठी शेत जमीन किंवा सरकारी जमीन व वादग्रस्त जमीन याला चालणार नाही. आता सरकार घरासाठी काही नियम ठरवते. यासाठी किमान क्षेत्रफळ असावं, टॉयलेट असणं बंधनकारक आहे, पाणी सुविधा असावी, लाईट कनेक्शन असावं. नियम न पाळल्यास पैसे थांबवले जाऊ शकतात. जर तुम्ही पात्र असाल तर केंद्र सरकार एक लाख पन्नास हजार रुपये, राज्य सरकार एक लाख रुपये, एकूण मदत दोन लाख पन्नास हजार रुपये. पैसे एकदम मिळत नाहीत, ते तीन टप्प्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. पहिला आहे पाया झाल्यावर, दुसरा आहे भिंती घेतल्यावर आणि तिसरा आहे घर घर पूर्ण झाल्यावर. आता हे सुद्धा खूप महत्वाचं आहे की याला कोण पात्र आहे, तर ज्याला स्वतःचं पक्क घर नसावं, जो गरीब मध्यमवर्गीय असावा, सरकारी नोकरी नसावी, आधी कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. आता यासाठी अर्ज करताना कोणकोणते कागदपत्र लागतात, तर यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, जमीन कागद, बँक पासबुक, लाईट बिल किंवा पाणी बिल आणि पासपोर्ट साईज फोटो. आता कागद चुकीचा असेल तर अर्ज हा कॅन्सल होऊ कॅन्सल होऊ शकतो. तर अर्ज तुम्ही दोन पद्धतीने ते भरू शकता. एक आहे ऑनलाईन पी एम ए वाय वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. दुसरा आहे ऑफलाईन पद्धतीने नगर परिषद किंवा ग्रामपंचायत च्या वर जाऊन तुम्ही ते भरू शकता. तर अशा प्रकारे या सर्वांमध्ये एक महत्वाचा मुद्दा म्हणजे जर तुमच्या नावावर जमीन एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वी नोंदणी करत असेल तरच तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.